या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
31st अर्थात 31 डिसेंबरची धूम सर्वत्र असते. या दिवशी अथवा नाताळपासूनच पोलीस प्रशासनाच्या वतीने मद्यपींवर लक्ष ठेवण्यासाठी विविध उपाययोजना करतात. ठिकठिकाणी ड्रिंक अँड ड्राईव्हच्या कारवाया होत असतानाच कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी असणाऱ्या पोलीस दादाच मद्यधुंद अवस्थेत भर रस्त्यात मद्यप्राशन करून धिंगाणा घालत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.
हे काय हे बा, हे बा, हे बा, दारूच्या बाटल्या, हे बा, हे दारूच्या बाटल्या फेडलेल्या आहे. माणसाला मरता मरता वाचवलं आम्ही. आणि अजून ही ही पाहून घ्या, अरे रावी पाहून घ्या. ते कुठे गेले? ते कुठे गेले? दुसरे पोलीस कुठे गेले? हे दारूच्या बाटल्या इथं. हे बा, पोलीस स्वतः दारू पित आहे इथं रस्त्यावर. हे बा, हे दारूच्या बाटल्या रस्त्यात फेकलेल्या आहे. हे बा, हे बा, ही गाडी त्यांची लाल कलरची. हे बाई, हे पोलीस रस्त्याने दोन माणसं उडवत उडवत वाचवले.
थांबा थांबा, नाही जे होईल ते होईल, थांब.
हे पोलीस दारू पिऊन दंगामा करताय, धिंगाणा करताय हे सगळे. हे बा, दादागिरी बघा, बघा बघा, बघायला भेटते इथे आपल्याला दादागिरी इथे. हे बा, बा, धमकी वगैरे, हे सगळे दादागिरी वगैरे सगळे बघायला भेटतंय. सगळ्या दारूच्या बाटल्या फोडून रस्ता जाम केलेला इथं. वडाळी पोलीस स्टेशन मध्ये येत आहे सगळे. त्यांचं नाव कैलास पोपट इंद्रेकर, ग्रामीण नाशिक पोलीस. यांनी सदर दारूच्या बाटल्या फोडलेल्या आहे. दारू पिऊन स्वतः गाडी चालवत आहे. कुठे न्यायचा ही कायदा सुव्यवस्थाचा प्रश्न जो आहे, यांनी काय मदत करायची लोकांना? हे बघा, हे काय करायचं यांनी?
02556.
तुमच्यावर कार्यवाही होणार. हो, चला, कुठे चला?
पोलीस स्टेशन चला, चला पोलीस स्टेशनला चला बाबा.
नाही नाही, इकडं थांबा, इकडं थांबा.
चाल ना.
हो, तिथे जायचं आपल्याला. जा दोन.